छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात संताजी धनाजी हे मोगलांना त्यांची गोडी पाणी प्यायला मोगलांची गेली तरी ते पाणी पिताना त्यांना संताजी धनाजी दिसायचे. तसं राऊताला शिंदेसाहेब दिसतात सारखं कुठं बघितलं तर. कारण एकदाच 2022ला या संदर्भात आम्ही आमची भूमिका 50 आमदारांनी एकत्र येऊन स्पष्ट केली आणि आम्ही 80 जागा लढलो, 61 जागा जिंकून आलो. उबाठा 100 जागा लढले आणि 20 जागा जिंकून आले. आम्ही जर गद्दार असतो, आम्ही जर मोगल असतो तर महाराष्ट्रातल्या मतदारांनी एवढं मोठं मॅन्डेट शिक्के मारून, मशीनची बटणं दाबून लोकशाही मार्गानं आमच्या बाजूने कौल दिला नसता. कुठंतरी वस्तुस्थिती मान्य करायला संजय राऊतांनी शिकलं पाहिजे. आणि मी तर आजही म्हणतो, ही आज जी अवस्था उबाठाची झालेली आहे केवळ आणि केवळ सकाळच्या 10च्या भोंग्यामुळे झालेली आहे. अजून सुद्धा उबाठाच्या नेत्यांनी हा भोंगा आवरावा, नाही तर आत्तापेक्षा फार बिकट अवस्था उबाठाची पुढच्या काळात होईल.
तो लोकांना सावध करायसाठी भोंगा चांगला आहे.
कोण म्हणतं?
संजय राऊत.
ते स्वतःच म्हणतो काय? हे लोकांनी म्हणू दे ना की आम्हाला सावध करायसाठी ती भोंगा आहे म्हणून. अहो, लोक बंद करतात चॅनेल साहेब. मला माध्यमांना विनंती आहे, तुम्ही तुमचा TRP असतो ना, ती काय मोजता ना तुम्ही एकदा सर्वे करा एखाद्या चांगल्या एजन्सीकडनं. संजय राऊत आल्यावर किती लोक चॅनेल बदलतात. तुमचं चॅनेल नाही, सगळी चॅनेल. ज्या चॅनेलवर संजय राऊत आले की लोक लगेच चॅनेल बदलतात आणि दुसरं चॅनेल लावतात. संजय राऊतांना maharashtra गांभीर्याने घेत नाही. माझं एकच म्हणणं आहे, अनेक वेळा सांगितलंय, संजय राऊतांनी जनतेतनं निवडून येणारी एक निवडणूक लढवावी. एक निवडणूक कुठली? ग्रामपंचायतीची लढवा, पंचायत समितीची लढवा, जिल्हा परिषदची लढवा, नगरपालिकेची लढवा, विधानसभेची लढवा, नाहीतर लोकसभेची लढवा. लोक जिथं मतं देतात त्या एका निवडणुकीला उभं राहून संजय राऊतांनी निवडून येऊन दाखवावं. अहो, आजपर्यंत ते म्हणतात मी 4 टर्मचा खासदार आहे. आम्हीच मतं दिली हो, आमच्या आमदारांच्या मतावर ते खासदार झाले. ते कधी जनतेतनं निवडून आलेले नाहीत, लोकांनी त्यांना कधी स्वीकारलेले नाही. त्यामुळे माझं स्पष्ट म्हणणं आहे, एकदा लोकांच्या समोर या. लोकशाही मार्गाने तुम्हाला किती लोक स्वीकारतात, तुमचं म्हणणं किती लोकांना पटतं, हे लोकशाही मार्गाने निवडणुकीला सामोरं जा, म्हणजे संजय राऊताला कळेल. धन्यवाद. ते दुसरा घ्या ना, ह्याला जोडू नको.